स्वामींचे वचन आहे, मी तुझ्यासोबत प्रत्येक ठिकाणी आहे. म्हणजेच ते या सृष्टीच्या प्रत्येक घटकात विराजमान आहेत. नवे पर्व, निसर्गाशी नाते आणि सेवा. या नव्या पर्वात आपल्याला निसर्गाकडे केवळ वापरण्याची वस्तू म्हणून न पाहता स्वामींचेच एक रूप म्हणून पाहायचे आहे. वृक्षारोपण आणि जल संवर्धन. झाडे लावा आणि त्यांची काळजी घ्या. पाण्याचा अपव्यय टाळा. सृष्टीला जपणे हेच आपल्या भावी पिढ्यांसाठी दिलेले सर्वात मोठे वरदान आहे. स्वामींच्या भक्तीसोबत निसर्गाची सेवा करणे हे सत्कर्म आहे. शुद्धता आणि स्वच्छता. तुमचे घर, परिसर आणि मन नेहमी स्वच्छ ठेवा. जिथे स्वच्छता आहे तिथेच सकारात्मक ऊर्जा आणि स्वामींचा वास असतो. कचरा न करणे आणि पर्यावरणाला हानी न पोहोचवणे हे स्वामींच्या सेवेचे मोठे कार्य आहे. सृष्टीचा आदर. नदी, पर्वत, प्राणी आणि पक्षी यांना आदर द्या. निसर्गातील प्रत्येक जीवाला प्रेम द्या. ही करुणा आणि आदरभावना तुम्हाला स्वामींच्या अधिक जवळ घेऊन जाईल. चला, आजपासून आपण आपल्या जीवनातील या नव्या पर्वात सृष्टीला वाचवण्याचा आणि तिच्यावर प्रेम करण्याचा संकल्प करूया. जेव्हा आपण निसर्गाची काळजी घेतो तेव्हा साक्षात स्वामींची सेवा करतो आणि त्यांच्या कृपेने आपले जीवन अधिक समृद्ध आणि सुंदर बनते. श्री स्वामी समर्थ महाराज, तुमच्या कृपेने सृष्टी आणि माझे जीवन आनंदमय होवो. श्री स्वामी समर्थ. जीवनातील एक नवे पर्व, सृष्टीचे प्रेम आणि पर्यावरण रक्षण. आपले जीवन या पंचमहाभूतांनी पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश बनलेल्या सृष्टीवर अवलंबून आहे. निसर्गापासून दूर राहून आपल्याला कधीही खरे सुख आणि शांती मिळू शकत नाही. श्री स्वामी समर्थांनी नेहमी प्रत्येक जीव आणि कणाकणात भगवंत आहे हे शिकवले. याचा अर्थ असा की पर्यावरणाचे रक्षण करणे हेच खरे स्वामींचे पूजन आहे. स्वामींच्या कृपेने जीवनात सुरू झालेले नवे पर्व हे सृष्टीशी एकरूप होण्याचे पर्व आहे.